तर नमस्कार, आता गेलो होतो मी आदमापूरला आणि आदमापूरला येता येता आलोय मी तौंदे घाटावर. तौंदे घाट सोडून वर आल्यानंतर बरोबर तौंदे घाटातून जिकडं काळभैरव रस्ता निघतो तिकडं त्याबरोबर काळभैरव रस्त्याच्या सुरुवातीलाच आपले एक सबस्क्रायबर आहेत. दरवेळेला मी येतोय, त्यांचा इथं फळांचा व्यापार आहे आणि मित्रांनो त्यांच्याकडून मला आत्ताच अशी माहिती मिळाली की त्यांचं दुकान दर अमावस्येला आदमापूर इथं असते. तर त्याच विषयी आपण जाणून घेऊया. आपल्याबरोबर आहेत सोहेल सलीम मुल्ला. सोहेल सलीम मुल्ला यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आणि विशेष म्हणजे हे मामांचे खरेखुरे भक्त आहेत आणि बऱ्याच वेळा त्यांनी आम्हाला मामांच्याविषयी सांगितलं आणि मला इथं मी आल्यानंतर अगदी आपुलकीनं माझी विचारपूस करतात. आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊया. नाव सांगा आपलं.
सोहेल सलीम मुल्ला. आमचा फळांचा व्यापार आहे. आता आंब्याचा सीझन असल्यामुळे आंबे विकायला ते दुकान लावलेलं आहे. हे घेऊन जातात.
आदमापूरमध्ये कधी जात आहे, किती दिवस तुमचं तिकडे दुकान असतं?
आदमापूरमध्ये अमावस्येच्या आदल्या दिवशी जातो.
हां,
परत दुसऱ्या दिवशी अमावस्या असली तर दोन दिवस दुकान लावून संध्याकाळी आम्ही दुकान बिकान बंद करून परत येतो तिथून.
2 दिवस तिकडे दुकान असतं.
2 दिवस दुकान असते आदमापुरात.
कुठल्या ठिकाणी दुकान असतं?
आदमापुरात आमचे महाराजा हॉटेल आहे. महाराजा हॉटेलच्या समोर दारात तिथे दुकान लावतो. तिने पण आमचे ओळखीचे.
मित्रांनो भंडारा हॉटेल तुम्हाला माहीत आहे, त्या बाजूच्या साईडनं आत जाताना आत आपण जातोय म्हणजे मंदिराच्या पश्चिमेकडच्या बाजूने आत जातोय तिथं भंडारा हॉटेल आहे. भंडारा हॉटेलच्या बरोबर समोर इकडं महाराज हॉटेल आहे आणि त्या महाराजा हॉटेलच्या समोर आपल्या सोहेल मुल्ला यांचं एक फळांचं दुकान आहे. तुम्ही आवर्जून तिथं जा आणि नक्की तुम्हाला तिथं चांगली सेवा मिळेल, कारण मामांचे भक्त आहेत आणि आपल्या भक्तांचं आपल्या चॅनलच्या लोकांच्यासाठी खास सवलत सुद्धा त्यांनी जाहीर केली. बोला की, आणि तुमचे मामांच्याकडे पहिल्यांदा सुरुवात कशी झाली?
आम्ही आमचे वडील पहिल्यापासून जातात, म्हणजे अमावस्या असत्या, भरपूर लोक येतात दर्शनाला, त्यासाठी वडील आमचे जात होते पहिला.
बर
मग वडील आता जरा वडिलांनी आम्ही ज्यादा हे करत नाही, म्हणजे दुकान लावायचं हे ते असं काही नाही आहे.
बर बर.
त्यामुळं आता आम्ही तिथं जातो, पहिल्यापासून जातो. 2000 मी तर 2011-12पासून तिथं प्रत्येक अमावस्याला जातो. प्रत्येक हां 11-12पासून प्रत्येक अमावस्याला जातो.
11-12 पासून आहे. बर
जे ज्यांच्या दारात दुकान लावतो ते पण आमचे एकदम खास ओळखीचे आहेत, म्हणजे आमची जागा बिगा दुसऱ्या कोणाला लावू देत नाही, दुकान येणार आहेत म्हणून सांगून आम्हाला दुकान लावायला देतात.
बर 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 बर. आणि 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 महत्त्वाचं म्हणजे सांगा मला की तुम्ही आता एवढा 2011पासून जात आहे, तुमच्या वडिलांचा विषय सांगा. तुमचं मूळ गाव कुठलं सांगा?
आमचं मूळ गाव निपाणी.
निपाणी गाव काय?
निपाणी मूळ गाव.
बरं. अशीच तुमची सेवा चालू राहू दे. आणि खरंच मित्रांनो तुम्ही इथं जा, भंडारा हॉटेलच्या समोर, महाराजा हॉटेलच्या अगदी बरोबर समोर आहे सोहेल मुल्ला यांचं दुकान, जिथं फळं सगळे मिळतात. काय काय फळं असतात अवेलेबल?
आमचे पेरू असते, चिक्कू, डाळिंबर असते, अननस असते, सफरचंद असतात, द्राक्षे असतात. जे सीझन वाईज जे फळं मिळतात ती फळं घेऊन जायचं आदमापुरात विकायचं.
मित्रांनो नक्की ह्या अमावस्याला एक वेळा जरूर भेट द्या. का मी सांगतोय, कारण हे आपल्या कुटुंबातील सदस्य आहेत. आपल्या कुटुंबातील सदस्यांचा कुठेतरी चांगलं व्हावं हीच माझी भावना या पाठीमागं. चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
बोलत काय त्यांना बोलायचं ते बोलत.
आणि काय बोलतोय, झालं की खाली केली पाहिजे
घेतो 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 घेतो
घेणार. असं म्हातारं होशील ना, हेट कधी झालं का?
होणार तर काय सांगता येत नाही. आशीर्वाद तर द्या, शाप देऊ नको सर.
कुणी शाप दिले का वा?
मग काय होय होत नाही सर म्हणाला सर, मग काय त्याच्या आधी जाऊ.
नाही हो. अरे मग काय बिघडलं? म्हातारं होत नाही म्हटलं, मग चुकलं तुमचं चुकलं. मग असंच राहणार खणखणीत.
राहू दे माझ्या, नको नको मामा, नको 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 नको.
नमस्कार असू दे, सुखी ठेवा.
नमस्कार नमस्कार नमस्कार, जय बाबा.
याचं काय पोट फाडता, आतडं काढता?
सुरा येतोय, पोट फाडता आतडं काढता म्हणलं तर.
नाही बरं आहे. मग काय खोटं काय बोलले? ते काय हुडका लागला म्हणतात म्हटलं.
इथे आलता म्हणून एवढं तुमच्या मनाला समाधान माना, बरोबर आहे.
हो हो हो, नक्की नक्की म्हणणार. तुमच्या डोळ्यात पाणी आलंय,
दुसरं काय नाही, आम्ही नुसतं समाधान माना.
ते पाणी येतेलच आहे.
डोळ्यात पाणी आलं त्यांच्या.
बाळू मामासाठी आला.
हो हो, मामांच्यासाठी आला, दुसरं काय नाही, मामांच्यासाठी आला, फक्त मामांच्यासाठी आला.
जलद आटपा, पुढची कामं आहेत.
हे दोन पेठ झालंय इथे याला, यांचं दोन पेठ यांचं झालं आमच्यापाशी समाधान मानलंय आम्ही.
हो,
दुसरं आम्ही आमच्यापाशी दुसरी काय अक्कल नाही, फक्त झालंय आपलं एवढं बोलणं करणं.
अनेकदा आलता. मग काय म्हणते, मी दोनदा आलो, बरोबर आहे.
माझ्या स्वतःच्यात माझं मी काय करायचं ते दमादान करून ठेवले.
मिळवले भरपूर, दोन जागी जमीन घेतली, भकाळी भिंगा अनाथ काय म्हणते ती लग्न लावते मंडप आहे.
हां हां,
हिने कुठलं
आम्ही शेंद्रे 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 शेंद्रे
गडहिंग्लज गडहिंग्लज
गडहिंग्लज
शेंद्रे शेंद्रे शेंद्रे
असं ना घेतो कुठं आता हे. शेंद्री शेंद्री शेंदरी
ते ऐकून खालग शेंद्री.
शेंद्रे. हां
हा, शेंद्रीला आम्ही बकरी बसायला तिथे आम्ही गेला आहो.
हां
रासारी वस्तीत आला हो, जेवण केलं आणि सकाळनं आला हो.
हां.
बघा शेंद्रीला पण आमच्या गावाला पण आले
खुद शेंद्रीचं.
मग हे बरोबर आम्ही संघ आहेच की आम्ही नाही.
आहे साखरी.
<laughs> एकादशीला हजर आणि द्वादशीला प्रसाद घेऊन घराकडं.
मग शेंद्रे सांगितल्यावर तर कळतंय होत्यास नाही, गंध म्हटलं काय कळत नाही तुम्हाला.
हां. आवरणाळ म्हटलं तर ते असं होणार.
हा आवरणा म्हटलं तर आणि जरा कळतंय. चला येऊ का मामा?
जान दे.
चलता येता येता.
हा तर काय ते मला सांग.
तब्येत तब्येत सांभाळून राहा.
खणखणत राहा.
तब्येत काय करू?
हा अंडी खा, चपात्या खा, दूध पी.
हा हा, नाही ते कसं सांगता समाधान मानतो.
हा आणि मार्शट डुबवला असं समाधान भीते का माणसाची बाळगल्यात ती अशी पॉवरबाज आहेत. आम्ही उगाच काहीतरी सांगाय नाही. होय? त्या पाहुण्यानं मुंबईच्या बोलिवल्याने आम्ही आलो असं म्हणत नाही आम्ही.
समाधान असून दे, सुखी ठेवा, येस द्या, आनंदात ठेवा.
येस द्या. हां
जरासं बस खाल सांगतो,
बोल.
बस जरा सांगतो सरळ.
हो सरळ सांग, कानात सांग.
कुडी टेकाला बाळूमाचं देवस्थान केलंय.
होय.
सांगतो सरळ ऐकून घ्या. ह्या गड काय म्हणतात की ते खायल्यावरचं गाव यायला नव गलगल अलीकडे नव देण्या
गलगल गल जेन्याळ.
कोलेवाडी.
निंगनूर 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 असणं असली भांडी सगळ्या नेऊन निंगनूरातनं सगळं नेऊन बाळूमामापाशी नेऊन ठेवलं.
हां
सबंध अजून सरळ आहे का सबंध हे सगळं मी स्वतः केलं. तुझ्यासारखा एक माणूस आहे तिथला, कोण देण्याचा.
तो मेला आता 8 रोज झालं मेला, गेला तो
हा काय मग त्याच्याबरोबर त्याला घेऊन मी सगळं बाळगी नेऊन तिथं बाळूमाचं कारभार ठेवला. दोघांनी मिळून बसून जेवण केलं, जेवला आणि आम्ही इकडे आलो, तो तिकडे गेला.
तिकडे गेला.
तिची माझी गाठ नाही.
झाली बरोबर. आता तुमचं गुंडाळा बोजा वाट काढा.
समाधान म्हणा झालाय.
हे सगळं विचार असलं कुठं कुणाला विचारायचं विचारा की जरा.
हा
हे सगळं माहिती पाहिजे असलं कुणाला विचारायचं विचारा की.
माहिती सगळे पाहिजे असलं कुणाला विचारायचं विचारा म्हटलं.
कोणाला माहिती पाहिजे असलं तर
मला माहिती आणि आणि जर माहिती घ्यायची असली तर कुणाला इथं विचारायचं विचारा.
काम त्याला विचारायचं. सांगितलंय त्यानं तीनदा सांगितलं आणि फिरून फिरून विचारता. चेष्टा आहे होय? सांगितलं का नाही?
सांगितलं की. चला मामा येतो. मामा येऊ काय? येतो.
तू घ्या तरी बस म्हणा, बसणार.
जय बाबा.
समाधान आहे, सुखी ठेवा.
हां,
काल तुम्हाला माझ्या घराला समाधान तुमचं हात पाया पडून सांगतो, येस द्या आनंदात.
गोळा करायलाच बस.
पुढचं कशाला बोलायला पाहिजे होतं?
हा बघ.
कला जातोय बाळू मला अजून
हां, आता रोज गाडी गावातनं फिरतोसच की पोरग्याला जमतोय.
गाडी आहे, स्वतःची गाडी आहे.
हां, होय होय,
पोरग्याला घेऊन बाळू मला जातोय प्रत्येक रविवारी.
तो गाडीवर बसून आणि सकाळी रोज गावाचा येडा मारतोय पोरग्याला घेऊन, सगळी देवळं फिरतोय.
होय, तिथं आंघोळ करायची, जेवण हे करायचं आणि गाडी आहे आमची, पोरगा आहे, पोरग्याला पोरगा घेऊन गाडी घेऊन जायचं आणि तिथं जायचं, दर्शन घ्यायचं, पाया पडायचं, सगळं बघायचं आणि इकडे यायचं.
पोरग्याला बाकी शिवा देऊ नको, एवढं काम कर, एवढं काम कर, कारण शिवा देऊ नको.
नाही, पोरगा समाधान आहे. नाही
हां, मला माहिती आहे.
हाय.
हाय, हजार शिवा तर कमी नाही.
आत्ता हे चहा घेऊन, चहा पिऊन गेलाय शेताकड. माणसं आहेत वगैरे, मग हे कराय शेंडलाय. बरोबर झालं, जा बाबा.
चला चला, चांग बोला बाबांच्या नावानं चांग.
तुम्ही उठणार नाही, चला काय.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.